27 जानेवारी सोमप्रदोष आणि मासिक शिवरात्री एकाच दिवशी महासंयोग बनला आहेत. ज्या दिवशी तुम्ही मनापासून हरले असेल, तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त मात्रामध्ये तकलीफ असेल, परेशानी असेल, खूप दुःखी जीवन चालू असेल, तुमचे काम होत नसेल तर शिवरात्रीला 3 बेलपत्र घ्यावे. त्यातील एक बेलपत्रावर मधल्या पानावर पिवळे चंदन लावावे आणि दुसऱ्या बेलपत्रावर लाल चंदन लावावे आणि तिसऱ्या बेलपत्रावर 11 तांदूळाचे दाणे पाण्याने थोडेसे ओले करून त्या बेलपत्रावर ठेवावे. आपल्या हातामध्ये सगळ्यात पहिले पिवळे चंदन लावलेले बेलपत्र ठेवावे, त्यावर लाल चंदन लावलेले बेलपत्र ठेवावे. तिसऱ्या नंबरला 11 तांदूळाचे दाणे लावलेले बेलपत्र ठेवावेत. आपल्या उजव्या हातामध्ये ते बेलपत्र ठेवावे आणि आपली कामना करून भगवान शंकराला विनंती करावी. पंचाक्षर मंत्र नमः शिवाय किंवा षडाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून ते बेलपत्र आपल्या उजव्या हातात ठेवावे. त्यावर आपल्या डाव्या हाताचे स्पर्श करून आपली मनातील भावना बोलून भगवान शंकराच्या शिवलिंगावर ते समर्पित करावे आणि एक लोटा जल घ्यावे. शिवलिंगावर जिथून जल वाहते तिथे अशोक सुंदरीच्या जागेवर 3 वेळेस ते जल आपली कामना करून श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून 3 वेळेस त्या स्थानावर थोडे थोडे जल अर्पण करावे आणि भोले बाबाला विनंती करून आपण जे अक्षदाचे बेलपत्र अर्पण केले आहेत ते बेलपत्र आणि एक अक्षदाचा दाना त्यातून घेऊन यावे. ते 2-3 महिने आपल्या घरामध्ये ठेवावेत. जेवढेही दुःख आहेत तेवढेही भोले बाबा हळूहळू समाप्त करतील, घरामध्ये आनंद येईल. आजच्या दिवशी जो भगवान शंकराच्या मंदिरामध्ये पूजा करेल, आराधना करेल, त्याच्या घरामध्ये ह्या 2 देव्या विराजमान राहतील. पहिली सरस्वती आणि दुसरी लक्ष्मी. एक देवीचे फूल असते, त्या फुलाला जास्वंदीचे फूल किंवा गुडहलचे फूल असेही म्हटले जाते. त्याला घंटीचे फुलही म्हटले जाते. ते लाल कलरचे असते. समजा आपल्या घरामध्ये आपले मुलं, मुली किंवा सुना किंवा अन्य व्यक्तीही एखादे कार्य चालू करत असेल किंवा एज्युकेशनसाठी किंवा आपण एखादे लक्ष बनवले असेल, मला या कॉम्पिटिशन एक्झामला बसायचे आहे, त्यामध्ये पास होणे जरुरी आहे, पण तुम्ही जोही अभ्यास करत असेल, वाचत असेल तो लगेच विसरून जात असेल. काही स्त्रियाही अशा आहेत की त्या बोलत असतात की माझी याददाश्त ठीक नाही आहेत, एखादी वस्तू ठेवली तर त्या विसरून जातात. तर शिवमहापुराण कथा सांगते की आपण आपले परिश्रम 4 गुणा करावे, दिवस रात्र एक करावे. सोबतच शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर तर जे घंटीचे फूल आहेत त्याला आपण जास्वंदीचे फूल असेही म्हणतो. ते फूल देवीला अर्पण केले जाते. देवीला ते फूल अत्यंत प्रिय असते. त्या फुलाला घेऊन बेलपत्रावर ते फूल ठेवायचे आहेत आणि त्या फुलाची जी घंटी आहे ती बेलपत्राच्या दांडीकडे असायला हवी. अशा प्रकारे ती फूल बेलपत्रावर ठेवायचे आहेत आणि आपली कामना करून आपले नाव आणि गोत्र बोलून भगवान भोले बाबाला आपल्या मनातील भावना बोलून त्या फुलाला आणि बेलपत्राला 12 महिने शिवरात्री पडते. कोणत्याही शिवरात्रीला अशोक सुंदरीच्या जागेवर ते बेलपत्र आणि फूल अर्पण करायचे आहेत. बेलपत्राची जी दांडी आणि फुलाची जी घंटीचा तुरा आहे तो शिवलिंगाकडे करायचा आहे. तर शिवलिंगावर पहिले एक लोटा जल समर्पित करून नंतर ते बेलपत्र आणि फूल अर्पण करायचे आहेत आणि बाबाला सांगायचे आहेत की मी 4 गुणा मेहनत करत आहेत. जोपर्यंत तुमची एक्झाम येत नाही तोपर्यंत प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्रीला एक बेलपत्र आणि एक घंटीचे फूल अर्पण करायचे आहेत. आपण आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचलाच आपल्यामध्ये कोणीही येऊ शकत नाही. शिवरात्रीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा ठेवून तुम्हाला जे पाहिजे असेल त्यासाठी एक काळी मिरी आणि काळ्या तिळाचे 7 दाणे हातात घेऊन आपली कामना करून मनापासून आपल्या मनातील इच्छा बोलून भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे. आपली मनोकामना पूर्ण होते. नंबर 4, जेव्हा जेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील तेव्हा कोणालाही जाऊन सांगू नये की मला ही दुःख आहेत. तर एक तांदूळाचा दाणा घेऊन शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर स्पर्श करून भगवान शंकराच्या शिवलिंगावर अखंड, अखंड म्हणजे तुटलेला नसावा, तो शिवलिंगावर समर्पित करावा. 8 ते 15 दिवसामध्ये भोले बाबांना अर्पण करून बघावे. तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू राहू देणार नाही भोले बाबा. नंबर 5, भगवान शंकराला जेव्हाही धतुरा अर्पण केला जातो तर धतुरा अर्पण करता वेळेस नंदीश्वर शिवाचे नाव घेतले जाते. बेलपत्र आपण अर्पण करत आहेत. आपण जेव्हा जोही जप करत असेल, स्मरण करत असेल ते आपल्यावर निर्भर आहेत. पण आपण अक्षदा अर्पण करत आहेत ते आपल्यावर निर्भर आहेत. फुलं अर्पण करत आहेत तेही आपल्यावर निर्भर आहेत. पण जेव्हा आपण भगवान शंकराचा अभिषेक करत आहेत पूजा करत आहेत, मंदिरात जात आहेत आणि आपल्याला कुठे धतुरा मिळाला आणि आपली कामना असेल तर धतुरा काही वेळेस कामनासाठीही अर्पण केला जातो. तर धतुऱ्याला आपण भगवान शंकराला अर्पण करत आहेत तर नंदिकेश्वर शिवाचे नाव घेऊन अर्पण करावे. म्हणजेच नंदीची आज्ञा घेऊन आपण भगवान शंकराला धतुरा देत आहेत. आमचा विश्वास आहे की नंदी आमचे हे दुःख आहेत, आमची जी समस्या आहे ती तकलीफ आहेत, मी धतुरा बाबाला अर्पण करेल तर तुझी आज्ञा घेऊन अर्पण करेल. नंदी माझ्या दुःखाला मिटवण्यासाठी भोले बाबांना तुझ्या पाठीवर बसून माझ्या दरवाजापर्यंत घेऊन येशील, त्यामुळे तुझ्या साक्षीने अर्पण करत आहे. नंबर 6, शिवरात्रीच्या दिवशी 3 ठिकाणी दिवा लावण्यासाठी जावेत. पहिला बेलपत्राच्या झाडाखाली, दुसरा दिवा भगवान शंकराच्या मंदिरामध्ये किंवा चौकटीवर लावावे आणि तिसरा दिवा आवळ्याच्या झाडाखाली लावावा. या 3 जागेवर आपण प्रणाम करून झोळी पसरवून देवाधिदेव महादेवाला माता पार्वती आणि माता लक्ष्मीच्या नावाने दिवा लावायला प्रारंभ करावे. 3 महिन्याची शिवरात्री पूर्ण होईपर्यंत आपली ही कामना पूर्ण होईल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.